नमस्कार सेविका ताईंनो, या व्हिडिओच्या माध्यमातून APAAR I D कसे तयार करायचं आणि तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांचं APAAR I D हे कंपल्सरी तयार करायचं आहे. APAAR I D कसे तयार क तयार करायचं लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पोषण ट्रॅकर तेवीस पॉईंट सात हे नवीन अपडेट आलं आहे. पोषण ट्रॅकर अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतर तुम्हाला क्रिएट APAAR I D असं ऑप्शन तुम्हाला दिसणार आहे. आपल्याला लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांचा APAAR I D आपल्याला तयार करायचं आहे. जसं आपण मुलांचं के वाय सी केलं होतं तसंच त्याच पद्धतीने आपल्याला APAAR I D आता क्रिएट करायचं आहे. बघा, तुमच्या महिला बाल विकास विभाग कार्यालयामधून तुम्हाला सूचना देण्यात आली असेल किंवा तुमचे सुपरवायझर तुम्हाला मीटिंग घेऊन तुम्हाला APAAR I D तयार करण्याचे आदेश दिले असेल तेव्हाच तुम्ही APAAR I D तयार करा. आता कंपल्सरी हे APAAR I D तुम्हाला तयार करावंच लागेल, परंतु काही तालुक्या स्तरावर किंवा का काही जिल्हा स्तरावर अजूनपर्यंत APAAR I D तयार करण्याची सूचना देण्यात आली नाही, तर काही ठिकाणी APAAR I D तयार करण्याची सूचना देण्यात आली आहे. तर तुम्ही तुम्हाला जर दिलं असेल सूचना तर APAAR I D तयार करा आणि APAAR I D live तुम्हाला कसे तयार करायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. पोषण ट्रॅकर ओपन करायचं आहे. पोषण ट्रॅकर ओपन झाल्यानंतर आपल्याला पोषण ट्रॅकरचं आपल्याला डेस्कटॉप दिसणार. लाभार्थी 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 दैनंदिन मार्ग मार्गनिरीक्षण आणि गृहभेटी हे आपल्याला कंपल्सरी आपण हे तर आपण करतच असतो, परंतु आपल्याला APAAR I D तयार करायचं आहे. APAAR I D तयार करण्यासाठी आपल्याला कोणत्या ऑप्शनवरती क्लिक करायचं तर बघा या ठिकाणी लाभार्थी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला गर्भवती महिला, स्तनदामाता, झिरो ते सहा मै व महिने वयोगटातील मुलांचं संख्या दिसेल तुम्हाला इथे इथे सहा ते तीन वर्ष मुलांचं. आणि आपल्याला APAAR I D कोणाचं तयार करायचं आहे, तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांचं आपल्याला APAAR I D तयार करायचं आहे. तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लाभार्थींची यादी तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. आता काय करायचं आहे, तुम्हाला APAAR I D तयार करायचं आहे. आता बाकी हे APAAR I D तयार झाले आहे माझे, तर या ठिकाणी मी तुम्हाला कसे तयार करायचं ते दाखवतो. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा या ठिकाणी तुम्हाला लाभार्थी हा लाभार्थी आहे. या ठिकाणी बघा थ्री डॉट या ठिकाणी दिसते तुम्हाला, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
थ्री डॉटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे प्रोफाईल दिसेल, लाभार्थ्यांचं नाव दिसेल तुम्हाला. प्रोफाईल अपडेट करा, वाढ वाढ आणि पोषक तपशील जोडा, वाढी वाढीची देखरेख, लसीकरण तपशील जोडा किंवा पुनर्प्राप्त करा किंवा तात्पुरते स्थलांतर किंवा टी एच आर किंवा वाढीव आलेख, असं आपल्याला भरपूर ऑप्शन दिसणार आहे. तर आपल्याला काय करायचं, apar I D तयार करायचं. अपार आय डीसाठी हा ऑप्शन बघा, हा ऑप्शन आहे create retrieve APAAR I D. आता हे apar I D तुम्हाला तयार करायचं आहे. आता हे तुम्हाला तुमच्या पोषण ट्रॅकरमध्ये बघा, ज्या सेविकाताईंनी पोषण ट्रॅकर अपडेट केलं नसेल त्यांना हा ऑप्शन दिसणार नाही, क्रिएट apar I D हा ऑप्शन दिसणार नाही. तर त्यांनी काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरती जायचं आहे, पोषण ट्रॅकर अपडेट करून घ्यायचं. अपडेट केल्यानंतरच तुम्हाला क्रिएट apar I D असा ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. तर बघा, माझं ऑलरेडी म्हणजे दिसत नव्हतं माझं, तर मी अपडेट केल्यानंतर मला या ठिकाणी दिसते क्रिएट apar I D. आता क्रिएट apar I D या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला लाभार्थ्यांची डिटेल दिसेल. या ठिकाणी लाभार्थ्यांचे डि नाव दिसेल, आधार नंबर दिसेल, जन्मतारीख, लिंक, मोबाईल नंबर असं आपल्याला या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांचे डिटेल आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. आता या ठिकाणी काय म्हटलं बघा, I father father legal gra guardians of the child voluntary give my consent to share my child Aadhaar numbers in the demographic information issue by the U I D A I with ministry Ministry of Education for the uh, sole purpose of the creation of APAAR I D, opening DigiLocker account of my child for the following intent and purpose. तर बघा, डिजिलॉकर डिजिलॉकर लोकर काय असतं हे तुम्हाला माहीत असेल. डिजिलॉकरमध्ये आपले डॉक्युमेंट्स सर्व त्या ठिकाणी डाउनलोड करता येतं. तसंच आपल्याला या ठिकाणी आता काय करायचं, डिजिलॉकरसारखं आहे, हे आहे apar I D. तर आपल्याला या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. आता हे सर्व डिटेल आपल्याला दिसते लाभार्थ्यांचं. या बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली क्रॉस करायचं आहे. सोपी पद्धत आहे ताईनो, apar I D तयार करण्यासाठी सोपी पद्धत आहे. आपल्याला एवढं डिटेल त्या ठिकाणी फिलअप करायची गरज नाही. तर या ठिकाणी बघा काय म्हटलं आहे, रिलेशन विथ चाइल्ड. आता जे मुलांचे नातेवाईक कोण आहेत, तर या ठिकाणी बघा या एरोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या एरोवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आई, वडील, संरक्षक, आता हे तीन ऑप्शन दिसणार आहे. तुम्ही जेव्हा मुलांचं लाभार्थ्यांचं जेव्हा तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये नोंदणी केली होती तेव्हा कोणाचं आधार कार्ड घेतलं होतं, आईचं किंवा वडिलांचं घेतलं असेल, कोणाचं घेतलं असेल ते तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. बघा इथे जर तुम्ही आईचं रजिस्ट्रेशन करताना घेतलं असेल आणि नंतर तुम्ही आता अपार आय डीसाठी वडिलांचं आधार नंबर यूज करत असाल तर तुमचे APAAR I D create होणार नाही. तर ज्या जेव्हा ज्या लाभार्थ्यांचं आपण नोंदणी केली होती पोषण ट्रॅकरमध्ये तेव्हा आपण कोणाचा आधार यूज केलं होतं ते तुम्ही आधार व्यवस्थित चेक करून घ्यायचं, नंतरच तुम्ही या ठिकाणी अपार आय डीसाठी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. तर मी बघा वडील सिलेक्ट करतो, वडील या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑटोमॅटिक या ठिकाणी सर्व वडिलांची माहिती येणार आहे. वडिलांचं नाव दिसेल तुम्हाला या ठिकाणी, पालकांचं नाव दिसेल, बघा पालकांचं नाव दिसेल. आता पालकांचं ऑथेंटिकेशन मेथड या ठिकाणी काय म्हटलं आहे, ऑथेंटिकेशन मेथड काय असेल. आता पालकांचा आधार नंबर घ्यायचा आहे, आधार नंबर तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. जो लाभार्थी असेल त्यांचं पालकांचं नाव या पालकांचं आधार नंबर या ठिकाणी फिलअप करायचं आहे. आधार नंबर फिलअप केल्यानंतर हे बघा इथे काय म्हटलं आहे, ऑथेंटिकेशन I D number. आता या ठिकाणी सुद्धा आधार नंबरच फिलअप करायचं आहे. आधार नंबर फिलअप केल्यानंतर फायनली आता काय करायचं आहे, सर्व चेक करून घ्यायचं आहे. आपण जे लाभार्थींची माहिती आपण फिलअप केले आता बरोबर माहिती दिसते का, त्याची जन्मतारीख बरोबर दिसते का, त्याचं नाव बरोबर आहे का, आधार नंबर बरोबर आहे का किंवा त्याचं मोबाईल नंबर बरोबर आहे बरोबर आहे का, हे सर्व चेक करून घ्यायचं आहे. चेक केल्यानंतरच फायनली तुम्ही काय करायचं, सबमिट करायचं आहे. अदरवाईज सबमिट करू नका. या पद्धतीने आपल्याला APAAR I D तयार करायची. APAAR I D तयार करायला एवढं किचकट काम नाही. फक्त तुम्ही ज्या लाभार्थ्यांचं व आईचं डिटेल फिलअप करत असेल किंवा वडिलांचं त्यांचं रजिस्ट्रेशन पोषण ट्रॅकरमध्ये पोष रजिस्ट्रेशन करताना ज्यांचं आधार कार्ड घेतलं असेल त्यांची डिटेल तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर फिलअप करायचं आहे. आधार नंबर फिलअप केल्यानंतर एवढं डिटेल सर्व फिलअप केल्यानंतर फायनली काय करायचं, या ठिकाणी खाली तुम्हाला सबमिट बटन दिसत असेल. बघा सबमिट बटन या ठिकाणी दिसतंय तुम्हाला. आता हे सबमिट बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ग्रीन कलरमध्ये तुम्हाला काय दिसेल, successful you have complete APAAR I D असं तुम्हाला या ठिकाणी मेसेज दिसणार आहे. आता हे मेसेज तुम्ही या ठिकाणी तुम्हाला अपार आय डीसुद्धा दिसणार आहे. जसं तुम्ही सबमिट केल्यानंतर successful you have complete APAAR I D आणि APAAR I D number तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. ते ते APAAR I D काय करायचं, भविष्यात कामात येणार आहेत. ते अपार APAAR I D एका तुम्ही नोटबुकवरती लिहून घ्यायचं आहे. APAAR I D ते प APAAR I D काय करायचं आहे, तुम्ही लिहून घ्यायचं आहे. या पद्धतीने APAAR I D तयार करायचं. आणि आता तयार झालेला APAAR I D आपल्याला कसे बघता येणार आहे, तर पुन्हा आपल्याला झाले या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. झाले या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर डायरेक्ट प्रोफाईलमध्ये जाईल.
आता apar id आपल्याला जसं आपण के वाय सी करताना जेव्हा आभा कार्ड तयार केलं होतं त्याच प्रोफाईलमध्ये त्या ठिकाणी खाली आपल्याला काय दिसणार आहे, apar id दिसणार आहे, apar I D number दिसणार आहे. या पद्धतीने apar I D आपल्याला तयार करत कर करता येते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सेविकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.